इयत्ता सातवी स्वाध्याय पाठ पहिला, आपल्या संविधानाची ओळख, विषय नागरिकशास्त्र. चला स्वाध्याय सुरू करू. एक. पुढील संकल्पना स्पष्ट करा. एक. संविधानातील तरतुदी. उत्तर, देशाच्या कारभारासंबंधीच्या अनेक बाबींचा समावेश संविधानात केलेला असतो. या अनेकविध बाबींनाच संविधानातील तरतुदी असे म्हणतात. या तरतुदीनुसारच देशाचा राज्यकारभार चालतो. दोन. संविधान दिन. उत्तर, मसुदा समितीने तयार केलेले संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारले. या स दिवसालाच संविधान दिन असे म्हणतात. दोन. चर्चा करा. एक. संविधान समितीची स्थापना केली गेली. उत्तर, एक. इसवी सन एकोणीसशे शेहेचाळीस पूर्वीपर्यंत भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालत असे. दोन. स्वतंत्र भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांच्या नव्हे तर भारतीयांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालेल अशी भूमिका भारतीय नेत्यांनी घेतली. म्हणून संविधान तयार करण्यासाठी संविधान समितीची स्थापना केली गेली. दोन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. उत्तर, एक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध देशांच्या संविधानाचा अभ्यास व चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला. दोन. हा मसुदा संविधान सभेत मांडून त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली. तीन. संविधान सभेने सुचवलेल्या सूचनांप्रमाणे मसुद्यात बदल केले. चार. संविधानातील प्रत्येक तरतूद निर्दोष तयार करून अंतिम मसुदा संविधान सभेला सादर केला. ही सर्व कामे डॉक्टर आंबेडकरांनी केल्यामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हटले जाते.
तीन. देशाच्या राज्यकारभारात समाविष्ट असणाऱ्या बाबी. उत्तर एक. देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे संरक्षण. दोन. रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन. तीन. शिक्षण, आरोग्यसेवा आणि दारिद्र्य निर्मूलन. चार. समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना करणे. पाच. स्वच्छतेपासून संशोधनापर्यंतचे अनेक विषय असतात. प्रश्न तीन. योग्य पर्याय निवडा. एक. कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? अ. अमेरिका, ब. भारत, क. इंग्लंड आणि ड. यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे इंग्लंड. इंग्लंड या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही. दोन. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? अ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ब. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, क. दुर्गाबाई देशमुख, ड. बी एन राव. आणि बरोबर उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तीन. खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? अ. महात्मा गांधी, ब. मौलाना आझाद, क. राजकुमारी अमृत कौर आणि ड. हंसाबेन मेहता. उत्तर आहे महात्मा गांधी. चार. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? अ. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ब. सरदार वल्लभभाई पटेल, क. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ड. जे बी कृपलानी. उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. चार. तुमचे मत लिहा. एक. शासनाला कोणकोणत्या विषयांवर कायदे करावे लागतात? उत्तर. राज्यकारभार करताना शासनाला पुढील बाबींसंबंधी कायदे करावे लागतात. एक. देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे संरक्षण. दोन. रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन. तीन. शिक्षण, आरोग्यसेवा आणि दारिद्र्य निर्मूलन. चार. समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना. पाच. स्वच्छतेपासून संशोधनापर्यंतचे अनेक विषय. या बाबीसंबंधी शासनाला कायदे करावे लागतात.
दोन. सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून का साजरा करतो? उत्तर एक. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानातील तरतुदीनुसार देशाचा कारभार चालवणे सुरू झाले. दोन. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक अस्तित्वात आले, म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. तीन. संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करण्याचे फायदे. उत्तर एक. कायद्याचे राज्य प्रस्थापित होऊन सत्तेच्या गैरवापराला आळा बसतो. दोन. जनतेच्या हक्काचे व स्वातंत्र्याचे रक्षण होते. तीन. जागतिक शांतता व सुरक्षितता, मानवी हक्क यांचे संवर्धन होण्यास पोषक वातावरण तयार होते आणि नागरिकांना आपल्या हक्क व कर्तव्यांची जाणीव होते.